टीक शिवाय जिल्हा पंचायत निवडणुकीत पर्याय ना जो उमेदवार आम्ही देतले तोच तुमका विजयी जाताना दिसतो आणि त्यावेळेला या मूवमेंटची खरी ताकद तुमका श्रावण महिन्यात आम्ही कॅन्डिडेट आम्ही डिक्लेअर करतले पण शॉर्टलिस्टेड आमची ताकद तुम्हाला सगळ्यांना कळटली पण आम्हाला पूर्ण खबर असा की पेडणे तालुक्यातली तमाम जनता कियाक आय जरी आम्ही ही जरी घोषणा जरी करता असले तरी सुद्धा ही घोषणा करच्या पहिली बऱ्याच प्रकारचे बैठक्यो विविध लोकांकडे आमच्या झालेले असा आम्ही विविध लोकांचे राजकीय नेत्यांचे आजी माजी सगळ्यांचे आम्ही मार्गदर्शनही घेतलेले असा आणि त्याच्यानंतर आम्ही हो निर्णय घेतलेलो असा की स्वतंत्र ताकद पेडण्याची निर्माण करण्याच्या खातच असता तुम्ही म्हटले किती की कि तुम्ही आज घोषणा करून टाकली की जिल्हा पंचायत निवडणुकीची जिल्हा पंचायत निवडणुकीत आमकां पळपे असा की आम्ही पेडणेकर उभे असा पक्ष असतात सगळे इरिस्पेक्टिव पॉलिटिकल पार्टीजय असतात तो विषय ना पण आज आम्ही पेडणेकर येऊन पेडण्याचे स्वतंत्र व्यासपीठ पेडण्याचा आवाज सरकारापर्यंत जे सरकार फसवणूक करता त्यांच्यापर्यंत आम्ही अप अपयशी अप अप ठरले मुमेंट उभे केले मध्ये मधी मागी स्टॉप झाले असे न करता एक सुसज्ज असे म्हणतात तसे आणि सुनियोजित आणि एक संकल्प पुरी बाळगून हे एक उद्दिष्ट आम्ही घेऊन मुखार वता आम्ही पेडणे तालुक्यातले तमाम जनतेचे सहकार्य आशिर्वाद आमक लाभतलो अशी आम्हाला अपेक्षा असा हा विनंती करता म्हणजे दुसरे कन्व्हेनर श्री प्रशांत नाईक ह्यांच्या ॲड्रेस करत आणि मांद्रे मतदारसंघ तसो पेडणे मतदारसंघात लोकांनी सगळं चाचणी केल्ली आसात कसो कसो लोकांचो जो खेळ चलो लो आसा लोकांचे कशे विषय आलेलेले आसात हे प्रसंग आसात आणि आयज जे आम्ही हांगा दोगूय बसल्यात हे स्वतःहून बस खंय तरी आमचे पेडणेकार भाव जे आसात जे पेडण्याचे नागरीक जेणे जागृत नागरीक आसा जा हेंच्यांनी जो एक सपोर्ट जो दिलेला आसा आणि आज तेंकां दिसता की आज हे दोगूय जर पुढे सरत आणि तें सदात आसा आनी आणि तरी आमच्या पेडण्यांत बदल जाऊ शकता जी हुकूमशाही जी आसा जो तरी आमचो आवाज पावना जो सेंट्रलाक आवाज पावना किंवा जी मागणी असा आमच्या नागरिकांची जी पूर्ण जावपाक आमकां खंय तरी एकत्र येवपाची गरज असा आणि त्याच दृष्टिकोन आज पेडणे डेमोक्रेटीक जो मुवमेंट जो असा पळय हो स्वता ॲडवोकेट अमित किंवा प्रशांत नाईक हाच नू तो तमाम पेडणेकारांचो असा आणि परतून एकदा सांगता हो जो डेमोक्रेटीक मुवमेंट असा हो पूर्ण पेडणे तालुका जो जितलो नागरिक असा पळय तांकां दे आर ऑल आर वेलकम हो जो मुवमेंट असा पण हो सगळो पेडणेकरांचा असा आणि जे आमचे कॅन्डिडेट जसे अमित बाबान सांगला तसे जे कॅन्डिडेट जे निवडतले परतून एकदा सांगतात जे चार जे कॅन्डिडेट असले ते खंच्या स्तरार कसलोय प्रसंग आमच्या पेडणे तालुक्याचे आलो हे चौघ जण एक चार खांबे कसे उभे असतात हे पेडणे तालुक्यातल्या लोकांबरोबर असले सरकाराच्या दबावाच्या दबावांच्या तुमका खबर असत की हांगा असे विषय थोडे असा जे आम्ही निवडून हाडलेले काही मनीस असतात पण प्रतिनिधी ते मनीस जे सरकारक सांगतात आम्ही मनशांक घेऊन येतात तुम्ही त्यांना आश्वासनं दिया आपले इलेक्शन दे अशे गोष्टी घडचे ना पण हे चार जे मनीस असले पण हे खामे कसे तुमच्या बरोबर बरोबर वर धन्यवाद थँक्यू पेडणे डेमोक्रेटिक मुवमेंट पेडणे लोकशाही चळवळ या चळवळीच्या वतीन आय आयच्या पत्रकार परिषदेत तुमचे सगळ्यांचे स्वागत करता माझ्या संवेद आसात मांद्रे पंचायतीचे माजी सरपंच विद्यमान पंच श्री प्रशांत नाईक वी बोथ आर कन्वेनर फॉर धीस मुवमेंट पेडणे डेमोक्रेटिक मूवमेंट पेडी पेडणे तालुक्यातल्या तमाम देवदेवतांच्या कृपा आशिर्वादान जनतेच्या मार्गदर्शना आणि जी पत्रकार बंधू जे असतात त्यांच्या सहकार्यान आयज आम्ही प्रेस ॲड्रेस करता। प्रेसाच्या माध्यमातल्या आम्ही तमाम पेडणेवासियां सांगू इच्छिता की पेडणे तालुक्यात एक स्वतंत्र चळवळ उभी करून पेडणे तालुक्याची एक स्वतंत्र अशी शक्ती निर्माण करून आमचो संकल्प आसा आमचो मनोदय असा आज ही पत्रकार परिषद घेऊन तमाम पेडणे वासियांना आम्ही कळू इच्छिता म्हणतात तसे की येणारी जी जिल्हा पंचायत निवडणूक आसा त्या जिल्हा पंचायत निवडणुकी ह्या चळवळीचो मोठो वाटो असतो आणि ह्या चळवळीच्या माध्यमातल्या जे चार जिल्हा पंचायत मतदार मतदारसंघ असतात मोरजी जिल्हा पंचायत हरमल जिल्हा पंचायत पोरशे जिल्हा पंचायत आणि धारगळ जिल्हा पंचायत ह्या चारी मतदारसंघात ह्या पेडणे डेमोक्रेटीक मुवमेंटच्या माध्यमातल्या पेडणे लोकशाही चळवळीच्या माध्यमातल्या उमेदवार उबे करपाचो आमचो निश्चय आसा आमचो निर्णय मुमेंट आज पासून पेडणे तालुक्यातल्या तमाम गावांनी वाड्या वाड्याचे सुरू जातलो आम्ही प्रत्यक्ष वचून आणि आमची जी टीम आसा जी गेले कितलेशेच दिस या संपूर्ण तालुक्यात जे चार मतदारसंघ येतात जिल्हा पंचायत तेचो रिव्ह्यू घेता निहाळ घेता आणि आयज आम्ही ही घोषणा करता की हो मुमेंट आजपासून आयच्या शुभ अशा दिसा आम्ही सुरवात करता आमचा संकल्प इतकंच असा की पेडणे तालुक्यात जे वेगवेगळे वेग विषय असतात ते विषय सगळ्यात पहिली म्हणजे हायलाईट आजपर्यंत वेळोवेळी फक्त पेडणेकरांना जी वेगवेगळ्या वेग वेग सरकारांनी जी आश्वासना जी दिलेली असतात ते आश्वासनं फक्त हवेतच विरगळून गेली कित्याक तर एक मुवमेंट भक्कम मूमेंट पेडण्या उबो राहून तो आमचो प्रयत्न इरिस्पेक्टिव ऑफ पार्टी इररिस्पेक्टिव्ह ऑफ रिलिजन इररिस्पेक्टिव्ह ऑफ कास्ट ख पेडणे तालुक्यातल्या नागरिका ह्या मुमेंटान सहभागी जावपाची इच्छा आकांक्षा आसा ज्या त्यांचे मोस्ट वेलकम कोणय हे पेडण्याचे मूवेंट पेडण्याची स्वतंत्र शक्ती निर्माण करच्या खातीर हे मूवमेंट सुरू जाता आणि या मुवमेंटां पेडणेकरांनी आमक सहकार्य कर अशी आम्ही पेडणेकरांकडे विनंती करता कित्याक तर येणाऱ्या जिल्हा पंचायत निवडणुकीत आमकां पेडण्याची ताकद उभी कोणय असे सोदूं येता की स्वतंत्र ताकद निर्माण करून कित्याक पेडणे तालुक्यात तमाम गोयंत जिल्हा पंचायत निवडणूक ही आता पक्ष पातळीचेर जाता पण ना की पक्षाचेच उमेदवार जिखलेले असतात म्हणून अपक्ष जेंच्यांनी निवडणूक लढवल्यात ते बी हंगासर जिंकलेले असा पेडणे तालुक्यात त्याची ज्वलंत उदाहरणां बी आजात तमाम गोयन वेगवेगळ्या ठिकाणी ही उदाहरण असतात पण ही ताकत निर्माण मुख्य उद्देश म्हणजे आय जी फसवणूक पेडणे तालुक्याची जी चलली असा ही फसवणूक साध्य किद्याक झाली तर पेडण्याचे नागरीक एका व्यासपीठाचे येणार म्हणून ही साध्य झाली इररिस्पेक्टिव्ह वेगवेगळ्या पक्षांनी गुंतलेले आसात म्हणून एकटायन तांकां बंधनां असतात पक्षाची पण हे व्यासपीठ हे स्वतंत्र अशें व्यासपीठ आसा पेडणेकारां खातीर व्यासपीठ असा पेडणेकरांचे जे ज्वलंत विषय ते मागीर मनोहर इंटरनॅशनल विमानतळाचेर जे टॅक्सी भावांचे विषय आसूं रोजगाराच्या बाबतीत युथांची जाल्ली फसवणूक आसूं जमनी संदर्भात म्हणतात तसे लोकांचे मोबदलो अजूनही मेळलो ना त्या संदर्भात जाल्लो अन्याय आसूं किंवा आयुष हॉस्पिटलांत आयज पेडणेकारांक जो रोजगार रोजगारापासून वंचित राहणारा विषय बांद्रे मांद्रे मतदारसंघातले म्हणतात तसे मोपा इलेक्ट्रॉनिक क्लस्टर जी तुये गावच्या लोकांकडल्या जी जमीन घेतली त्या जमिनी संदर्भात जी सरकारान फसवणूक केली तो विषय असो आणि पेडणे तालुक्यात मेजर इशू जर आज खर असत जे तुये गावातले जीएमसी लिंकड हंड्रेड बेडेड हॉस्पिटल ह्या हॉस्पिटला संदर्भातला विषय असू ह्या सगळ्या विषयांना वाचा फोडपाची त्याचप्रमाणे हल्लीच झालेली एमडीआर रोडा संदर्भातली बैठक असू जो एमडीआर करपा संदर्भात बैठक असो आयज कसे असा की व्यवस्थितपणा प्रसार आणि प्रचार माहितीचो हे प्रकल्प किद्याक रखाडले कोणाच्या हलगर्जी मुळात कोणामुळे आकारले आज पेडणे तालुक्याचे वेगवेगळ्या प्रकारची संकट किती उद्भवली हे जनतेच्या मुखार आणि खास करून पेडणे तालुक्यातल्या तालुक तालुक सामान्य नागरिकाच्या फुड्यात वचप ही काळाची गरज असा आमचे मुख्य उद्दिष्ट असा की हे सगळे विषय हायलाइट करा आणि इमिजिएटली म्हणता तसे आयज सोमवार असा बुधवारा दिसा ह्या मुवमेंटाचा प्रारंभ सुरवात म्हणता तशी आम्ही डी सी ऑफिस आणि डिरेक्टरेट ऑफ हो हेल्थ हॅल्थ हेल्थ मिनिस्टरांनी सांगलेले असा की हेल्थाकडे अजून जीएसआयडीसी तुवें हॉस्पिटलाची इमारत हॅन्ड ओवर केल्लेली ना सो आमचा प्रारंभ जो आसा तो बुधवारा दिसा म्हणजे अकरा तारखे अकरा वरांचे आम्ही सगळ्यात पहिली सीच्या कार्यालयान वतले आणि हो प्रकल्प किद्याक अजूनपर्यंत हेड ओवर केल्लो ना इनकंप्लीट इनकम्प्लीट पर्यंत राहिलेलं असा की हो विषय आमका घेऊन पुढे वसपचे असा राजकारण करन, पर्यंत तुम्ही पेडणे तालुक्यात विविध विषय तू आणि प्रशांत आणि पहिले घेतलेले आहात पंचायती जो असो लँड करबंजर असो तु इस्पितळ असो किंवा अन्य समस्या असो रस्त्याचे हे घेऊन तुम्ही आणि येणाऱ्या आता जो काळ असा तो जिल्हा असा डिसेंबर महिन्यात जिल्हा पंचायत निवडणूक जातली या दरम्यान तुम्ही एखाद्या पक्षान बीन तसे तुमचे हे ना न्हू आमचो मुवमेंट क्लियर कट असा हो मुवमेंट आमकां कित्याक आमी करता तर पेडणे तालुक्यातली जनतेची स्वतंत्र अशी ताकद शक्ती निर्माण करच्या खातीर आम्ही करतात पक्षां कोण कौन कोणाक खंयचो पक्ष अप्रोच जातलो हे कालांतरचे गजाली आयज आज पेडणे तालुक्यान विदाऊट पक्ष जिखलेले मनीस आसात अशें ना की तू पक्षच घेतलो म्हणून तू जिल्हा पंचायत सदस्य जातो पक्ष घेऊन जी बंधना येतात कळे तो पक्ष तुका स्वतंत्र विचार देऊ शकाना हे व्यासपीठ पेडणेकरांना स्वतंत्र विचार देतले आमची जी रिव्ह्यू जी, जी टीम असा पेडणे तालुक्याची सो आम्ही काही उमेदवार शॉर्टलिस्ट केलेले असा जे नेक्स्ट आम्ही जी प्रेस ॲड्रेस करतले त्यावेळे घेऊन हे जनतेचे फेस असतले चारी जिल्हा पंचायत मतदारसंघांनी सो so, पक्षीय राजकारण हातून काय ना हांवें पहिलीच सांगला की इररिस्पेक्टिव्ह ऑफ एनी पॉलिटिकल पार्टी इररिस्पेक्टिव्ह ऑफ कास्ट रिलीजन कोणूय या मुवमेंटान सहभागी जाऊ शकता ज्या वेळाचेर जिल्हा पंचायत आता त्या पार्टीन जर सांगले आमकां की खंयच्याय पार्टीन जर सांगले की फाल्या सकाळी आम्ही आमचा कॅन्डिडेट घालना आम्ही ह्या मुवमेंटाच्या चळवळीच्या आमी सपोर्ट करतात कळ्ळें आम्ही ते डिसिजन वेलकम करतले आम्ही खंच्या पार्टीकडे वचपचे पार्टीन जर सांगले पण आमका स्वतंत्र ताकद पेडण्याची निर्माण करपाची असा खंयच्या विशिष्ट पार्टीची ताकद निर्माण करपाची ना आयज पक्षांक मोठे पेडणेकारांनी केले आणि आयज पेडणेकरांचे किती हाडून हांगा लादलेले असा आणि कशा प्रकारे शळवणूक फसवणूक चल्लेली असा हे पत्रकार म्हणून खबर असा एक करोड स्क्वेअर मिटर प्रॉपर्टीन मोपा प्लानिंग डेव्हलपमेंट ऑथॉरिटीचे माध्यमातल्या विविध प्रकारचे प्रोजेक्ट त्या आोजेक्टां आयज पेडणेकार वेगवेगळ्या पद्दतीचे व्यवसाय करतात पेडणेच्या वेवसायिकांक करता। कितें व्यवसाय दिला पेडणे तालुक्यातल्या सुशिक्षित म्हणटा तसे युवा वर्गा कसल्या प्रकारचा रोजगार दिला हे सगळे समस्या तुमकां खबर असा सो आमकां खंयच्या तरी पॉलिटिकल पार्टीकडे निदान आम्ही असेंब्ली इलेक्शनाचेर उलन वी आर टॉकिंग ओनली अबाऊट झेडपी इलेक्शन जिल्हा पंचायत निवडणुकीत आमका पेडण्याची स्वतंत्र ताकद पेडणे म्हणतात तसे डेमोक्रेटीक मुवमेंट पेडणे लोकशाही चळवळीच्या माध्यमातल्या उभी करते तुम्ही दोघं आदे आहात विविध चळवळीत असतात विविध विषय घेऊन सगळे म्हणजे तुम्ही हे कॅन्डिडेट असले पैकी कोणी असल्या हे विषय असा पण आमची टीम बसतली जी आमची हे सगळे मुवमेंट थारावी जी टीम असतली चार मतदारसंघ येतात कळले जो कॅन्डिडेट ह्या मुवमेंटाच्या माध्यमातल्या विजयी जावपाची जिची जास्त शक्यता असा फाल्यां असे घडयेक दिसले की एक मोरजी संघ येता थंय जर प्रशांत स्कोप जर सुबेज असा जाल्यार प्रशांत थंयच्यान निवडणूक लडयतलो जर फाल्यां आमकां दिसले की कोरगाव जे हरमल मतदार आसा असा आमी आम्ही अमूक अमूक अमुक चड स्कोप असा तो जर आमच्या मुवमेंटान जर सामील जालो जाल्यार नो डाऊट तो आमचा उमेदवार असतो ज्याच्याकडे आसा असा कित्याक म्हणटा हांव तर मुवमेंट फुडे व्हरून आमकां पेडण्याची स्वतंत्र ताकद जर निर्माण करतलो जाल्यार पहिली आमकां या जिल्हा पंचायत निवडणुकेन यश प्राप्त करचें पडटलें आणि आम तो आमचो टार्गेट आसा आज अनेक हे असत मिशन फॉर लोकल आणि खूप जण आसात की ते आपले कॅन्डिडेट म्हणजे फ्युचरान ते घालू शकतात हा पहिलीच सांगला मिशन फॉर लोकल पेडण्या खातीर काम करता बाब राजन कोरगांवकर कळ्ळें सो ताका जर दिसता की आपण ह्या मुवमेंटाचो भाग जाऊ कळले आणि त्याच्या बाकडे जर कोणतरी बरो उमेदवार असा आणि आमकांय जर दिसता की तो उमेदवार वीन तेणी ह्या मुवमेंटान सामील आमकां ह्या या माध्यमांतल्यान कितें तें ते आसा आमची पूर्ण ताकद त्या उमेदवारा फाटल्यान आसतली सगळ्या प्रकारचे सहकार्य त्या उमेदवाराचे हो मुवमेंट करतो सगळ्या प्रकारचे कॅम्पेनिंगाचे विविध प्रकारचे सहकार्य हो, जे किती ते विजयी करच्या खाती जी ताकद लागतली ती ताकद ह्या मूवमेंटातल्या आम्ही उभी करतले पूर्ण त्याच्या फाटल्यान लागतले फाल्यां राजन कोरगावकरां जर कोणतरी मतदार मतदारसंघात उमेदवार शॉर्टलिस्ट केल्लो असा आणि त्याने जर आमच्याकडे चर्चा केली तो पेडण्या खातीर काम करता हो पेडण्याचा मूमेंट असा फाल्यां खंयचे पार्टीक दिसले की चल या मुवमेंटाक सपोर्ट करूया आणि त्यांच्यातल्या एक शक्ती उभी जावनी कळलं आम्ही हा डिक्लेअर असेम्ब्लिचे काय केलेले नाु आमचो ना। आम टार्गेट असा जिल्हा पंचायत निवडणूक बघा चार तुमचे आसात आमच्या आमच्याकडे शॉर्टलिस्ट आसात कळ्ळें सो त्याच्या संदर्भात आमच्या उमेदवारांची घोषणा आता क्रिस्टल क्लियर सांगता या प्रेसाच्या माध्यमांतल्यान की आम्ही श्रावण चालू जातलो जो पवित्र जो मानता कळ्ळें आमच्या संस्कृती त्या श्रावण महिन्यात चारय उमेदवाराची आम्ही घोषणा करतले सबस्टिट्यूट दौरून किती रिझर्वेशन जाऊ शकता महिला रिझर्वेशन जाऊ शकता सो सबस्टिट्यूट दौरून आम्ही शॉर्ट लिस्टेड कॅन्डिडेटांची श्रावण महिन्यात घोषणा करतात दोघ जण आता किती स्थ्रँथ आमचे स्ट्रेंथ आमच्याकडे आता पण ही स्ट्रेंथ आम्ही जे नेक्स्ट प्रेस ऍड्रेस करतले त्यावेळ तुमकां कळतले आमची स्ट्रेंथ किती ती कळले आम्ही आयज म्हणतात तसे कार्यांतल्यान समाजकार्यातल्यान फुडे आसा असा आमच्याकडे एक शक्ती आसा म्हणतात तसे इच्छाशक्ती असा आनी जनताय जनता आमकां वळखता विविध मुवमेंटांतल्यान कोण आमच्या फाटल्यान असा कोण आमच्या फाटल्यान उभे हो येणारो काळ ठरतो आणि त्या वेळाचेर तुमकां कळले की पेडणे डेमोक्रेटी मूवमेंट ह्याच्याबद्दल माझे मित्र ॲडवोकेट अमित सावंत यांच्यानी सविस्तर तुमच्यापर्यंत सगळे सांगलेले सा। तमाम पेडणे तालुक्यातल्या माझ्या माझ्या हो आयचो हो दीस जो आम्ही आजची एक सुरवात केली असा जे एक पेडणेकारांक लागून गेली आम्ही प्रत्येक पेडणे तालुक्यातल्या तळगळान म्हणतात तसे प्रत्येक गावांनी एक अशी भेट देऊन प्रत्येक जो नागरीक असा तो ज्येष्ठ नागरीक असो महिला असो किंवा आमचे जे तरणाटे असा त्यांच्यापर्यंत एक विचारपूस करून त्यांची किंवा भावना असा त्यांचे किती विचार असा त्यांची किंवा समस्या असा हे सगळे जाणून आज त्या आमच्या पेडण्या तालुक्यातल्या जे जे नागरिकांची जी एक मागणी की आज तरी आम्ही लोकप्रतिनिधी मागी ते खंयचे आमदार असो किंवा झेड पी आसू किंवा पंच असो सरपंच असो आम्ही जे निवडून आयज आज तरी त्यांचा आवाज तरी एक पॉलिटिकल जी पार्टी आसा ती तरी दपटला वेग सो आयज आमच्या पेडणेकारांक लागून एक खरी कोणीतरी पुढाकार घेवपाची गरज असा सो प्रत्येक गोष्टी जे महिन्याच्या महिन्या म्हणतात तसे सरकारच्या विरुद्ध आंदोलन करचे तो टॅक्सी व्यवसाय असू मागी कोस्टल एम डी आर असो मागीर तुये हॉस्पिटल असो हे प्रत्येक गोष्टी आमकां आंदोलन करपाक लागून आम्ही हे लोकप्रतिनिधी निवडून हाडल्यात मागीर ते झेडपी असो न आमदार असू किती पंच असो सरपंच असो पण आज आम्ही गेली कित तेप पळयता जाल्यार आमकां हे आंदोलनच करचे पडटा म्हणजे पेडणे तालुका हो आंदोलनच करपाक लागून असा आणि इलेक्शनाच्या टायमार फक्त एक मतदार त्याच्या पा उपरांत पाच वर्ष फक्त आंदोलन करून आपलो हक्क सरकाराकडे मागणी करची कर आणि तोय बी सारखे पुरे पुरेपूर मेळना सो so, आज पेडणे डेमोक्रेटीक जो मुवमेंट आज आयच्या दिसून सुरवात हो, करता हो एक हांगा दोघू बसल्यात एडवोकेट अमित सावंत आणि हांव बसला पण हेच्या फाटल्या असंख्य संख्या हे पेडणे तालुक्यातली आणि जयती हांगासर युवा शक्ती आमच्या बरोबर असा त्यांच्यानी एक आम्णा एक आमचे ज्येष्ठ नागरिक असा तेंचो एक आसा असा त्यांचा एक आशीर्वाद असा आणि त्या ह्या आमी आज आमचे पेडण्याची देवी भगवती असा मांद्र्यांची भगवती असा यांच्या कृपा दृश्टीन कृपा आशिर्वादान आम्ही आज पुढे सरलेले आसात आणि आय जो हो ही चळवळ जी आमच्या गोर गरिबांक न्याय लागून नुकतेच आमच्या एडवोकेट अमित आम सावंत सांगलां तशें की ह्या फटी जे झेडपी इलेक्शन असा चार सिटां ह्या मुमेंटा अंतर्गत हे वतले आणि जे चार कॅन्डिडेट आम्ही लोकांक जे आमच्या पेडणेकारांक दितले जे कॅन्डिडेट निवडून बरोबर लोकांबरोबर रस्त्या योपात त्यांच्याकडे कापसताना असतली ना, ना दबावा दबावाखाली ते घरा बसचे ना सो हेची आम्ही खात्री घेतले आज आम्ही गेल्यार प्रत्येक गोष्टीक का एक आंदोलन करचे पडटा खूपशे समस्या आसात आम्ही जसे टायम टू टाईम जे ज्या डिपार्टमेंटांनी जे जे मिनिस्टर्स आसात ज्या पेडणे तालुक्यात जे आमच्या नागरिकांक जितलो अडीअडचणी येतात प्रॉब्लम्स येतात ते सॉल्व जर करीनात त्या आमचे सदैव आमचे जे पेडणेकर जे अफेक्टेड लोक लोकांना त्रास जाता त्यांना घेऊन आम्ही मोर्चा वरतले प्रत्येक गोष्टी ज्या आमच्या पेडणेकरांचे अन्याय जाता त्यांना न्याय आम्ही पुढाकार घेतले सो आयच्या ह्या शुभदिनी आयच्या ह्या दिसा खरोखरच हा माझ्या पेडणेकरांना एक उलो मारता की ह्या ज्या मूमेंटात सगळ्यांक आम्ही एक वेलकम करता आणि जो मोवमेंट असा होता आम्ही जायती जायते राजकीय पक्ष आसात आणि जेन्ना सरकार स्थापना करच्या टायमार सगळे अलायंस जातात तरी जो आम्ही निवडून हाडलेलो कॅन्डिडेट त्यांचा आवाज त्या अलायंस वता गेला खंय तरी आमच्या पेडणे तालुक्याचे दोन मतदारसंघ असा एक मांद्रे असा आणि पेडणे आसा, आसा। त्यांना न्याय आयज आज पळोवपाक गेल्यार पेडणे तालुक्यात जायते हांगासर ओपोजिशन लिडर येतात जनता दरबार हो उभो करतात लोकांचे ग्रिवियन्स लोकांचे मागणे इशूज आहात ते समस्या ऐकपाक लागून हा येतात आणि असेंब्लीक मांडपाक सोदतात पण आम्ही जे लोकप्रतिनिधी निवडून हाडल्यात ते खरी कमी पडतात असं प्रश्न पेडणे तालुक्यात जे आमचे ज्येष्ठ नागरिक आसात जे आमचे युवा पिढी तो प्रश्न करता आणि ह्या प्रश्नाक लागून आज ज्या आमच्या ज्येष्ठ नागरीक आमचे जे पेडणे तालुक्यातले नागरीक यांच्यांनी जो आम्हाला एक पुढाकार दिला तुम्ही पुढे सारा आम्ही आहात तुमच्या बरोबर सो खरोखरच हा परतून एकदा जे आमचे जितली नागरीक असा जाय पडटलो ह्या गोष्टीक लागून आणि हो जो पेडणे डेमोक्रेटीक मुवमेंट असा हो एक लागून असा आणि सदैव बरोबर आसतलो आणि येणाऱ्या जे पी इलेक्शनाक जे आमचे जे चार कॅन्डिडेट असले ते फक्त आणि फक्त पेडणे कारूक पेडणेकारांक लागून असतले सो so, हंगा जे प्रेस असा उपस्थित असा हा खरोखरच त्यांचे मना काळजासून एक स्वागत करता आणि आयच्या ह्या प्रेसा बद्दल आमच्या ॲडवोकेट अमित सावंत यांच्यानी जे जे विचार आपले मांडले आणि परतून एकदा त्यांना सांगता की त्यांचे जे पुढील जी आमची जी, जी रणनिती असतली रिगार्डिंग पेडणे तालुका बद्दल जे इशूज आम्ही तुमच्या समोर मांडले